prasadacha shira कधी पण सव्वाच्या मापाने केला जातो, पण काय होतं बऱ्याचदा आपला गोंधळ उडतो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचा अजिबात प्रसाद चुकणार नाही आणि एकदम बरोबर होईल. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला प्रसादाकरता सर्व जिन्नस सव्वा वाटीच्या मापाने घ्यायचे. आता मी इथे घरातली एक वाटी घेतली, तुमच्या सर्वांच्या घरात जी पण वाटी असेल ती तुम्ही घेऊ शकता इथे. तर ही वाटी आपल्याला सव्वा वाटी म्हणून सर्व जिन्नस मोजून घ्यायचे. तर इथे मी ना जाडसर असा रवा घेतलेला आहे. जाडसर जर तुम्ही रवा घेतला तर आपला शिरा असा मस्त रवाळ असा दिसतो आणि होतो सुद्धा आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. त्याचबरोबर इथे मी घेतलेली आहे साखर आणि त्याच वाटीने इथे मी साजूक तूप आहे ना वितळवून घेतलेलं आहे. हीच वाटी तुम्हाला वापरायची सर्व जिन्नस करता. त्याचबरोबर इथे मी घेतलेले आहेत काजू बदामाचे काही तुकडे, वेलची पावडर आणि तुळशीची पानं. आणि इथे मी घेतलेले आहेत मध्यम तयार झालेली दोन छोटी छोटी केळी. आता सर्वात पहिले आपल्याला इथे एक भांडं घ्यायचे आणि बाकीचे जिन्नस पण आपल्याला सेम वाटीनेच मापून घ्यायचे. तर इथे मी घेतलेलं आहे पाणी. पाणी आपल्याला सव्वा कप घ्यायचं. इथे मी एक कप पाणी माझं घेऊन झालेलं आहे. आता मी पाव कप पाणी ह्यामध्ये घालते. त्याचबरोबर ह्यामध्ये दूध सुद्धा आपल्याला घालायचं, तर दूध पण आपल्याला सव्वाच्या मापानेच इथे घ्यायचे. त्याचबरोबर मी ह्यामध्ये घालते थोडीशी वेलची पावडर. आता हे सर्व घालून आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला हे दूध आणि पाणी आहे ना हे आपल्याला उकळायला ठेवायचं. थोडंसं याची उकळ आली पाहिजे, त्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता उकळते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे एक कढई. कढईमध्ये आपल्याला सव्वा कप एवढं साजूक तूप घालून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला काजू बदामाचे काप आहेत ना ते छान असे मस्त परतून घ्यायचे. आता हे छान परतवून झाले की ह्यामध्ये आपल्याला घालायचे रवा. आता रवा आपल्याला तुपामध्ये छान असा मस्त परतून घ्यायचा. आता रवा आपल्याला छान मस्त असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला रवा छान असा मस्त मोकळा मोकळा आणि छान फुलेल आणि त्याचबरोबर आपला शिरा जो आहे ना तो अजिबात चिकट होणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे दोन तीन मिनिटाकरता आपल्याला हा रवा चांगल्या प्रकारे असा मस्त तुपामध्येच गॅसवर भाजून घ्यायचे. भाजताना तुम्हाला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, अजिबात फास्ट करायचा नाहीये. फास्ट जर केला तर खालून तुमचा रवा जो आहे ना तो जळू शकतो. तर हे बघा आता मी दोन तीन मिनिटं इथे झालेले आहेत, पण रवा आपला अजून पूर्णतः भाजलेला नाहीये. पण त्याआधीच आपल्याला ह्यामध्ये केळ्याचे काप घालायचे. केळ्याचे काप ना असे तुपामध्ये छान सोडले ना, म्हणजे असे छान परतून घेतले ना तर त्याला चवही छान येते आणि त्याचबरोबर आपले केळ्याचे काप आहेत ना काळे अजिबात पडत नाही आणि मुलांना खाताना सुद्धा ते अजिबात तोंडामध्ये लागत नाही. त्यामुळे मुलं कधी कधी शिरा नाही खात. तर हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला केळ्याचे काप सुद्धा मस्त तुपामध्ये छान मस्त परतवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता आता चार ते पाच मिनिटं झाल्यानंतर आपला रवा छान मस्त फुललेला आहे, असं थोडंसं जाडसर झालेला आहे. याचा अर्थ असा की आपला रवा मस्त छान फुललेला आहे.
आणि आपण एका साईडला जे दूध ठेवलं होतं ते सुद्धा छान मस्त उकळलेलं आहे. आता आपल्याला हे गरम गरम दूधच थोडं थोडं करून रव्यामध्ये घालायचे. एकदम घालू नका, एकदम जर घातलं तर ना दूध वरती येऊन एकदम सगळं बाहेर येऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडं करून ना आपल्याला हे असं कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून ना रव्याच्या गाठी पडल्या नाही पाहिजे. तर हे बघा, मी थोडं थोडं करून असं दूध घालते. दूध घातल्याच्या नंतर परत एकदा हलवते, मिक्स करते, म्हणजे रव्याच्या अजिबात गाठी पडणार नाही. आणि असं करून आपल्याला बाकीचं नंतर सर्व दूध टाकून द्यायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता इथे अवघ्या एक मिनिटाच्या आतच रव्याने दुधाला असं पूर्ण शोषून घेतलेलं आहे. हे बघा, आपला शिरा असा म्हणजे प्रसादच आपला असा एकदम कोरडा कोरडा असा होतोय. असं कंटिन्यू आपल्याला हलवायचंय. आणि हे बघा, आपला रवा सगळं दूध शोषून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, ह्याच्यावर ना असंच गॅस एकदम स्लो करायचंय आणि थोडं ना एक दोन ते तीन मिनिटाकरता अशी एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून आहे ना रवा अजून छान मस्त फुलेल. तर इथे आपण झाकण ठेवून घेऊया आणि एक दोन ते तीन मिनिटाकरता असंच झाकण ठेवून देऊयात, जेणेकरून आपला रवा छान फुलेल. तर हे बघा, दोन तीन मिनिटानंतर मी मध्ये मध्ये थोडासा रवा हलवला होता, म्हणजे रवा जर खाली चिकटत असेल तर तुम्ही असं मध्ये मध्ये हलवून घेऊ शकता. आता तुम्ही म्हणणार की पहिले साखर का नाही टाकली, तर पहिले जर साखर टाकली तर आपला रवा आहे ना चिकट होऊ शकतो. तर पहिले ना दूध आणि पाण्यामध्ये मस्त रवा छान मस्त शिजवून घ्यायचा, त्यानंतरच आपल्याला ही सगळ्यात शेवटी आपल्याला साखर घालायची. आता साखर आपल्याला संपूर्ण या रव्यामध्ये पहिले वितळवून घ्यायची. संपूर्ण साखर वितळवल्याच्या नंतरच आपल्याला प्रोसेस करायची पुढची. या सगळ्या प्रोसेस तुम्ही लक्षात ठेवा आणि सगळ्या प्रोसेस स्टेप बाय स्टेप करा, जेणेकरून तुमचा शिरा एकदम प्रॉपर असा होईल. म्हणजे जो प्रसाद असतो तो एकदम सत्यनारायण सारखा जो बाहेर बनतो तसा सेम होईल. तर हे बघा, आता साखर आपली पूर्णपणे वितळलेली आहे. आता पुन्हा आपण एकदा थोडा वेळ ह्यावरती झाकण ठेवून घेऊया. एक दोनच मिनिटं फक्त आपल्याला ह्यावर झाकण ठेवून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला शिरा केवढा मस्त झालेला आहे आणि वरतून तूप सुद्धा सुटलेला आहे. याचा अर्थ की आपला शिरा असा मोकळा मोकळा आणि मस्त दाणेदार असं झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे. अजून तो थोडासा गरम आहे. थंड झाल्याच्या नंतर आहे ना हा एकदम मोकळा मोकळा होतो आणि एकदम सुटसुटीत होतो. हे बघा, एकदम दाणेदार आपला शिरा झालेला आहे. तर आता इथे आपण ना गॅस बंद करून घेऊया आणि ना ह्यावरती आपल्याला आता थोडीशी बारीक वेलची पूड टाकून घ्यायची. त्याचबरोबर तुळशीची पानं, तुळशीच्या पानांशिवाय प्रसाद जो आहे तो अपूर्णच असतो. तर हे बघा, तुळशीची पानं आणि वेलची पावडर घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे संपूर्ण असं. आता सर्व आपण इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस सुद्धा बंद केलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, गॅसवरून काढून घ्यायचंय आणि परत एकदा झाकण लावून एक पाच मिनिटाकरता हा शिरा छान मस्त मोकळा मोकळा होईल असा म्हणून एक थोडीशी अशी याची वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, आता मी ते झाकण लावलेलं होतं आणि आता इथे ओपन करते. तर हे बघा, आपला शिरा केवढा मोकळा मोकळा आणि मस्त असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे.
शिरा जेवढा थंड होत जातो तेवढा शिरा असा मस्त मोकळा मोकळा होत जातो. तर आपला अशा प्रकारे सत्यनारायण प्रसादाचा शिरा मस्त तयार झालेला आहे. तुम्ही पण या श्रावणामध्ये पूजेच्या वेळी हा शिरा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. संपूर्ण जे मेजरमेंट जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि हा जो शिरा आहे वजनी प्रमाणात एक किलोच्या मापाने झालेला आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन चेक करू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सुद्धा मोटिवेशन मिळेल आणि मलाही छान वाटेल की तुम्ही घरी रेसिपी करून बघताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला परत भेटूया अशा एका छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत छान छान खा.